शुभ सकाळ मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर थोड्या वेळातच पेडगाव फाटी मैदानात दाखल होणार आहे. त्यामुळे साहजिकच बकासूरचा पैरा कोणासोबत आहे हेच मी तुम्हाला 100% आणि खात्रीशीर या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. कालच ओपनच्या पेडगाव फाटी मैदानात संभा संघ पलाला, सेमीला हार झाली. त्यानंतर आपला बकासूर कनेरखेड येथे, जो की कनेरखेडचा माणिक 4x4 ज्या गोठ्यावर असतो तिथेच आपला बकासूर गोठ्यावर वस्तीला होता. काल कुमारी स्वरा बुधावले यांच्या वाढदिवसानिमित्त आपला बकासूर प्रमुख आकर्षण म्हणून उपस्थित देखील होता. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया महत्त्वाचा विषय म्हणजे बकासूरचा पैरा कोणासोबत. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा आहे नंद्या. आता हा नंद्या कुठला? तर मित्रांनो, दोनच दिवसापूर्वी एक नवीन खरेदी झाली होती संतोष तोडकर यांची. संतोष तोडकर यांची नवीन खरेदी नंद्या आणि आपला बकासूर आज पेडगाव फाटी मैदानात 100% पळताना दिसणार आहे. नंद्या देखील चांगल्या स्पीडने पळणारा नंदी आहे. तो आदत वयात थोडा नाव करत आहे. ती आता खरेदी केली होती संतोष तोडकर यांनी. नंद्या आणि बकासूर आजच्या पेडगाव फाटी मैदानात 100% पळताना दिसणार आहे. नक्कीच ह्या जोडीला गॅस लागणार आहे. तुम्हाला काय वाटतोय, आज आपला बकासूर गुलाल करेल की नाही, नंद्या संघ फायनलचे मानकरी होईल की नाही, हेच तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. धन्यवाद मित्रांनो.